किती लिफ्टची क्षमता किती आहे?
1 टनाची.
अच्छा, 1 टन आहे. लिफ्टमध्ये आलो आहे.
काचेच्या लिफ्टमध्ये प्रवेश
म्हणजे ह्या लिफ्टमधून सुद्धा आपल्याला हे जे दृश्य आहे पाण्याचं, आपल्याला नदीचं दृश्य बघता येईल नक्कीच. आणखी काय विशेषता सांगाल तुम्ही? या लिफ्टनं आपण चाललेलो आहोत. हे किती फूट उंच आहे?
ही 40 मीटर वरती आहे.
40 मीटर.
40 मीटर वरती चाललो आपण आता.
अच्छा, तिथे काय?
तिथं एक मोकळा परिसर आहे, विविंग गॅलरी म्हणून त्याला संबोधतात.
याचं तिकीट सुद्धा आहे असं समजलं.
हा, 50 रुपये तिकीट आहे विविंग गॅलरीला वरती जायला.
किती या ठेका कोणाला दिला?
हा ठेका एका सुशिक्षित बेरोजगार म्हणून एक संस्था आहे आपल्या तुमसरची, त्याला गेलेला आहे.
हे बघा, लिफ्टनं आपण आता वर चाललेलो आहोत आणि खूप असं सुंदर लिफ्टमधूनही हे दृश्य आपल्याला बघायला मिळतं. हे बघा, एकंदरीतच छान असं दृश्य लिफ्टमधून सुद्धा, म्हणजे पर्यटकांना हे लिफ्टमधून आता आपण पोहोचलेलो आहोत वरच्या टॉपमध्ये.
थांबली. खाली नदी.
मॅडम, तुमचा हा चॅनल कोणता आहे? Sattadheesh. हा आपला यूट्यूब चॅनल आहे की कसं?
वेबसाईट आहे.
वेबसाईट आहे.